श्री स्वामी समर्थ. अन्नपूर्णे सदापूर्णे षटकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थ भिक्षा देही च पार्वती. उन्हाळी पदार्थातला पहिला प्रकार म्हणजे उपवासाचे साबुदाण्याचे बटाट्याचे पापड. बटाटे उकडून घेतलेले आहे, चार शिट्या होऊ दिल्या आहे, कारण मला मऊ बटाटा लागतोय पापड होताना. बटाटा मऊ केला ना तरच तो असा प्लेन पापड येतो, नाही तर त्याला बटाटा नाही शिजला तर तो डॉट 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 येतो. बटाटे दोन प्रकारचे असतात, एक पिवळा पिवळा बटाटा असतो, एक पांढरा बटाटा असतो. तुम्ही जर पिवळा बटाटा घ्याल तर पिव पापड पिवळा दिसेल आणि तुम्ही जर पांढरा बटाटा घ्याल तर पापड पांढरा दिसेल. मध्ये जिरं केलेलं, मिरच्या, बारीक मिरच्या वापरलेल्या, पिवळा तिखट, पिवळा तिखटही म्हणतात त्याला किंवा वाळवलेल्या भुऱ्या मिरच्याही म्हणतात. हा एक, हा दोन, तीन. माझं प्रमाण आहे एक किलो साबुदाण्याच्या पिठाला दोन अडीच अडीच किलो बटाटे मी त्याच्यामध्ये मिक्स केलेले आहे. चवीनुसार मीठ. हे आता एकजीव करून घेऊ. मी आधी बटाटे उकडून घेतले, चार शिट्यांमध्ये ते सोलले आणि त्याचे त्याला मॅश केले आणि त्यात पीठ पीठ तिखट, मीठ आणि जिरा पूड असं कालवलेलं आहे. गोळा करून घेतलेला, त्याला थोडं पाच मिनटं मुरू दिलं आणि पाच मिनिटानंतर छोटे छोटे बॉल करून गाळणीवरती त्यांना वाफवून घेतले. वाफवलं पण फक्त दोन किंवा तीन मिनटं. जर का तुम्ही जास्त वाफवलं तर तो पापड जास्त फुलतो, पण आपल्याला पापड लाटायच्या वेळेस थोडा चिकट होतो तो. आणि जर असंच प्रमाण घेतलं तर तुम्ही त्याला बारीक लाटूही शकतात किंवा मशीनमध्ये दाबूही शकतात. वाफवून घेणार आहे अगदी पाच सात मिनिटाची वाफ.
अशा प्रकारे वाढवून वाढवले त्यांना. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे पहा, हे पहा, वाढल्यानंतर असा दिसतो तो पापड. हे पहा, बऱ्याच वेळा असं होतं आपल्याला तेलकट आवडत नाही आहे, तर आपल्याला भाजता येईल का बुवा पापड? हो, भाजता येईल, मोठाही करता येईल, पण तो विस्तवावरती भाजला तरच व्यवस्थित भाजला जातो, ओव्हनमध्ये भाजला तरच व्यवस्थित भाजला जातो, पण ओव्हन आपल्या हृदयासाठी चांगला नाही. मिठामध्येही भाजता येतो, तुकडे करून किंवा असा सगळा छोटे छोटे लाटायचे. जर का तुम्हाला मिठात भाजायचे असले तर छोटे छोटे लाटले तरी चालतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा.